ह्या अशी.
बोराळा ग्रामपंचायत हद्दीतील रोजगार हमी योजनेचे दोनशे झाडे अज्ञात व्यक्तीने केले उद्ध्वस्त. असे दुष्कृत्य करणाऱ्या व्यक्तीला शोधून त्यावर कार्यवाही व्हावी, उपसरपंच प्रेमदास ताडे यांची मागणी. अंजनगाव सुर्जी पंचायत समिती अंतर्गत बोराळा गणपती ग्रामपंचायत हद्दीतील जवलापूर ते बोराळा मार्गावरील ई क्लास जमिनीवर रोजगार हमी योजनेच्या कामाअंतर्गत व मेरी मिट्टी मेरा देश प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून देशात वृक्ष लागवड करण्याचे उद्दिष्ट पूर्ण करण्याचा कार्यक्रमाअंतर्गत हे वृक्ष लागवड करण्यात आली होती. ही वृक्ष लागवड सन दोन हजार बावीस दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये करण्यात आली होती. वृक्ष हिरवीगार असताना अज्ञात व्यक्तीने या क्षेत्रात ट्रॅक्टर यंत्राद्वारे संपूर्ण क्षेत्रफळ नांगरून टाकले. संपूर्ण झाडे हे मातीमोल झालेली आहेत. मात्र संबंधित विभागाने याकडे साफ दुर्लक्ष केल्याने शासनाचा झालेला लाखो रुपयांचा खर्च मातीमोल झाला आहे. याबाबतची तक्रार गावातील उपसरपंच प्रेमदास तारे यांनी लेखी स्वरूपात गटविकास अधिकारी अंजनगाव सुर्जी यांच्याकडे केली असून हे दुष्कृत्य करणाऱ्या व्यक्तीचा शोध घेऊन त्याच्यावर कार्यवाही करण्याची मागणी केली आहे.